तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Nandura शहरातील माळीपुरा परिसरातील श्री शंकर व विठ्ठल देवस्थानच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सोमवार दिनांक 21 एप्रिलपासून प्रारंभ झाला आहे. शहरातील खरेदी विक्री संस्थेपासून काढण्यात आलेल्या दिंडी सोहळ्याने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सजवलेल्या ट्रॅक्टर्समधून श्री गणेश, शिवलिंग, विठ्ठल रुक्मिणी व गजानन महाराज यांच्या मनमोहक मूर्त्या तसेच कलशरोहण या दिंडी सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले. हा भव्य दिव्य दिंडी सोहळा शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आला. या दिंडीचे शिवराणा चौकामध्ये भव्य स्वागत करण्यात आले. दरम्यान मंगळवार 22 एप्रिलपासून मंदिरामध्ये पुण्याहवाचन, मातृका पूजन यासह विविध कार्यक्रम आयोजित केले आहे. सलग 3 दिवस कोठारी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये कीर्तनकार हरिभक्त परायण गीतांजलीताई झेंडे बारामती, रुपालीताई सवणे जिल्हा जालना यांचे प्रवचन होणार आहे. यानंतर 25 एप्रिल रोजी भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले असून या मंगलमय सोहळ्यासाठी परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता महेश पांडे, नांदुरा.
नांदुरा शहरातील अतिशय प्राचीन अशा श्री शंकर व विठ्ठल देवस्थान नांदुरा या ठिकाणी नवीन मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा, त्याचप्रमाणे या मंदिराचा जीर्णोद्धार आणि कलश पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. 4 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी मूर्त्यांची भव्य शोभायात्रा मिरवणूक गावाच्या प्रथम प्रमुख मार्गातून प्रारंभ झाली. यावेळेस भव्य पुष्पवृष्टी करून या मिरवणुकीचे ठिकठिकाणी भव्य स्वागत झाले. या मूर्त्यांची विविध धार्मिक कार्यक्रमांच्या माध्यमातून या मंदिरामध्ये, सुसज्ज अशा मंदिरामध्ये प्रतिष्ठापना केली जाणार आहे आणि त्यानंतर कलश पूजन आणि 4 दिवस विविध कीर्तन कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. परिसरातील भाविक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.